आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
स्वागत आहे आपल्या चॅनलवर मित्रांनो. विविध अपडेट्स विविध अ, सं- संदर्भात आम्ही पोहोचत असतो आपल्यापर्यंत. परभणी शहरात आम्ही आज वसंतराव नाईक शाळेला माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की दोन हजार शाळेत दोन हजार साली या शाळेचे विद्यार्थी जे होते इथून शिकून विविध क्षेत्रात आज अ, गेलेले आहेत. त्यामध्ये मुलं आणि मुली ह्या विद्यार्थी विद्यार्थिनी होते आणि आज त्यांनी पंचवीस वर्षानंतर तब्बल अतिशय सुंदर असा गेट टुगेदर ठेवलेला आहे. आपल्या शिक्षकांप्रती, आपल्या शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत आपल्याही शालेय जीवनामध्ये असणारे जेही अ, विद्यार्थी, आपले मित्र जेवढे आहेत त्यांचे एकत्र येत त्यांनी आज हा गेट टुगेदर केलेला आहे. अ, साजिश एकूण समन्वय साधत असे सुंदर सकाळपासून विविध उपक्रम त्यांनी या निमित्ताने घेतलेला आहे आणि त्यांनी संकल्प घेतलेला आहे की वसंतराव नाईक शाळेला ही एकोणीसशे सहासष्टची आहे. अतिशय गोरगरीब असणारे विद्यार्थी, सा- सर्वसामान्य विद्यार्थी शिकत असतात. त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यांनी अ, काहीतरी करण्याचा संकल्प केला आहे. बोलूया आताच आपण ज्या विद्यार्थिनी होत्या आज त्या विविध क्षेत्रात आहेत, काही गृहिणी आहेत, काही आपल्या आपल्या त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. तर अ, विद्यार्थी जे आहेत आज विविध क्षेत्रात गेले, त्यांच्याशी बोलूया की कसं राहिला आजचा अ, हा गेट टुगेदर आणि काय संकल्प केलाय आपण, काय सांगाल, काय नाव आपलं?
मी दत्तात्रय धोंडीराम शहाणे, सन दोन हजारचा मी इथला विद्यार्थी आहे, अ, दहावी अ, आणि मी सध्या राज्य कर अधिकारी म्हणून अ, माझगाव मुंबई येथे कार्यरत आहे. हे हा एक अ, अविस्मरणीय सोहळा येथे पार पडलाय आणि यासाठी आमचे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित राहिले याबद्दल खूप आनंद अ, होतोय मला. आणि आम्ही असं इथं अ, अ, एक आमचं मनोगत आम्ही असं व्यक्त केलं की ह्या शाळेला जे काही लागेल इथून पुढे भविष्यात फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्ही सर्व त्यासाठी सहयोग देणार आहोत, योगदान देणार आहोत.
चंद्रकांतजी बनसोडे जे इथले आहेत, सामाजिक कार्यात आहेत, त्यांचं काम, आपले मित्र आहे. मला असं बोलताना कळालं की त्यांनी मोठा पुढाकार घेतला सगळ्यांना एकत्र करण्यासाठी. काय सांगाल, कारण की सामाजिक भान जाण जपत आपलेही काहीतरी कर्तव्य ही भूमिका त्यांची होती, काय सांगाल?
हो हो तो एक अतिशय सहकार्य करणारा व्यक्ती आहे आणि आमचा मधलाच एक विद्यार्थी आहे, आमचा वर्गमित्र आहे. त्याचबरोबर अ, भास्कर सोनवणे, किरण गायकवाड, अ, चंद्रशेखर बनसोडे यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्याच्या वतीनं, विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्याच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
निश्चितच. मग चंद्रकांतजी बनसोडे सुद्धा आहेत, काय सांगाल? आ- आज ही इतकं सगळा काही माहोल तयार झालेला आहे, जुन्या आठवणी आहेत, आपण खेळलोत, बागडलोत, शिकलोत, बऱ्याच काही गोष्टी केल्या, आज विविध क्षेत्रात आपले मित्र मैत्रिणी एकत्र आलेले आहेत, काय भावना आहेत?
आम्हाला एक दोन हजार वीसच्या कालांतरानं दोन हजार पंचवीस पंचवीस वर्षानंतर आम्हाला एक असा योग मिळाला की आम्ही ज्यांच्यापासून घडलो, शिक्षक गुरुजी, गुरुजी एक आदर्श असते, त्या आदर्श शिक्षकांचा आम्हाला सन्मान करण्याचा एक संधी मिळाली गुड टुगेदरच्या माध्यमातून. आणि दोन हजार एकवीसला जे ग्रुप आमचा सुरू झाला त्या माध्यमातून ही अटॅचमेंट वाढत राहिली. त्या अटॅचमेंटच्या माध्यमातून चर्चा सत्र झालं की आपल्याला गुड टुगेदर कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यानिमित्त आता आपले जे गुरुजी आहेत त्याचा सन्मान आपल्याला एक आठवण म्हणून एक रूपाने आपल्याला एक आठवण राहणार की आपण ज्यांच्यापाशी घडलो त्यांचा आपल्याला सन्मान करायला उशीर झाला, पण सन्मान एक महत्वपूर्ण विषय असा ऐतिहासिक गेट टुगेदर सोहळा आम्ही पार पाडलेला आहे. आणि आमचे जे क्लास टीचर होते बी एस जाधव, मांटे सर, वारंवार मॅडम, पुन्हा आमच्या अं, आहिरे मॅडम, कुंटुरवार मॅडम, या सगळ्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि गेट टुगेदरचा एक ऐतिहासिक सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस वसंतराव नाईक विद्यालयामध्ये पार पडला.
निश्चितच. अं, अजून काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी थोडक्यात बोलूया. काय भावना आहेत? आज अं, सर्वजण एकत्र आले आहेत. काय नाव आपलं?
मी डॉक्टर वामन रामराव काकडे, सन दोन हजार दहाचा या शाळेचा विद्यार्थी आहे. आज मी अ, जे काही घडलो ते या शाळेत जे आम्हाला म्हणजे बालपणी पैलू पाडले आमच्या एज्युकेशन संदर्भात सर्व, म्हणजे सर्वात प्रथम मी सरांचे आभार मानतो की ज्यांनी आम्हाला म्हणजे भविष्यात कसं वाटचाल करायची हे शिकवलं. आणि आज हे जे काही कार्यक्रम जवळपास पंचवीस वर्षांना पार पडला, त्याच्यात आमचेच वर्गमित्र जे आज इथं परभणीला स्थानिक आहेत, जसं अं, गौतम साळवे, आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे, किरण गायकवाड, प्रवीण भराडे, सुरेश वावळे यांनी मोलाचं सहकार्य केल्यामुळेच हा आज कार्यक्रम पार पडतोय.
निश्चितच. अतिशय भावना त्यांच्या एकमेकाला भेटून तो संवाद त्यांनी साधलेला आहे. अं, काय नाव आपलं?
किरण गायकवाड.
किरण भाऊ.
बरोबर.
किरण गायकवाड आहेत, माझे सुद्धा मित्र आहेत. आणि विशेष म्हणजे अं, दो- जो कोरोनाचा दोन हजार वीसचा काळ होता त्या काळामध्ये अं, महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी कोरोना योद्धासारखं अतिशय उत्कृष्ट काम केलं, कोरोना योद्धा पुरस्कार भेटला. असे या विद्यार्थी या शाळेतून एकदा जोरदार टाळ्या किरण गायकवाडसाठी. आपले मित्र ज्यांनी अं, छान असं काम करत आहेत आणि आज सुद्धा अं, समाजाच्या विविध विविध उपक्रमामध्ये स- सामील आहेत. काय किरण भाऊ, आज सगळे तुमचे मित्र मिळ- भेटले, काय भावना आहेत?
काय नाही, मी माझ्या मित्राला अशीच विन- एकदा विनंती करतो की अजून जर एखाद्या बार आपण असा गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवला तर सर्वांनी उपस्थित राहावे. आज जसे राहिले मी त्यांचा तेवढाच आभार व्यक्त करतो.
आता किरण भाऊ, आपण बघितलं की परिस्थितीतले विद्यार्थी शाळेत आहेत, इथे शिकणारे आहेत. आता एक ग्रुप विविध तुम्ही क्षेत्रात आहेत की विद्यार्थ्यांना काही म- म- सहकार्य होईल का? काही त्यांना पुस्तके असतील, वह्या असतील किंवा इतर मदत आपल्याशी ग्रुपशी मिळून करण्याचा मानस आहे का?
एक अ, आमचे समजा भीम आर्मी भीम आर्मी तर्फे आम्ही आमचे जिल्हा अध्यक्ष जे चंद्रकांत बनसोडे याच्या यांच्याद्वारे आम्ही अ, दोन तीन असे इव्हेंट घेतलेले आहेत की गरीब मुलाला आम्ही वह्या, पुस्तके, फळं, कुठं गरजेची गरज पडली, कपडे असे आम्ही वाटप केलेले आहेत.
बर बर
काही अ, मूकबधीर शाळेमध्ये जाऊन आम्ही जेवण हे दिलेले आहे. भीम आर्मी तर्फे असे त्याच्या नावाखाली आम्ही केलेलं आहे.
आपल्या सर्व मित्रांतर्फे आता काही आहे का?
आता याच्या पुढे आम्ही आमच्या गेट टुगेदर सर्व ग्रुपवर मी टाकल्यास आम्ही आमचं करू.
निश्चितच अं, सर्वांनी या मित्रांनी एक दुसऱ्यांना हे करत शिक्षकांचा सन्मान केला आणि एक दुसऱ्यांना सोबत राहून अजून सामाजिक काही उपक्रम घेण्याचा सुद्धा या सर्वांचा मानस आहे. अतिशय सुंदर असा नियोजनबद्ध आजचा हा त्यांनी उपक्रम केलेला आहे. अ, असे विद्यार्थी ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये, जिथं मुली असतील, मुलं असतील आणि शिक्षकांनाच्या स- चेहऱ्यावर सुद्धा त्यांना बोलताना सन्मान होतो का आमचे विद्यार्थी जे आम्ही ज्यांना घडवलं, ज्यांना तो संस्कार दिला, त्या विद्यार्थी आज विविध क्षेत्रात आहेत. हे समाधान शिक्षकांच्या चेहऱ्यावर आणि आलेल्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. अशी वाखाणण्याजोगी गोष्ट. असे उपक्रम समाजामध्ये एक आदर्श ठरत असतात. हा उपक्रमाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं हे निश्चित आपण प्रतिक्रिया द्या. आमच्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
सरांचं घ्या ना.
पुन्हा एकदा सर.
भास्कर सोनवणे. मी सगळ्यात प्रथम तर माझे सर लोक तुमचं खूप धन्यवाद मानतो सर, आमच्या विनंतीला मान दिल्याबद्दल, आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणीचं खूप खूप धन्यवाद मानतोय. वेळात वेळ काढून सगळ्यांना इथं उपस्थिती दिली, त्याच्या त्याच्यासाठी सर्वांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि हा कार्यक्रम एवढ्या पुरता एवढ्या हा कार्यक्रम एवढ्या पुरताच मर्यादित नाही, तर येणाऱ्या भावी पिढीला, म्हणजे आता दोन हजार पंचवीसच्या नंतर जी बी बॅच रिटायर होईल वसंतराव नाईक हायस्कूल मधली, त्यांनी असा उपक्रम घ्यावा सर.
अरे वहिनी राहिलं उपस्थित.
त्या कारणाने एक आपुलकी बांधिलकी निर्माण होईल आपल्या शाळेसाठी आणि आपल्या शाळेचे नक्कीच आमच्या बॅचने खूप मोठं नाव लौकिक केलेलं आहे. इथून येणारी पिढी सुद्धा खूप नाव लौकिक करेल सर.
निश्चितच अ, या बॅचनं नाव लौकिक केलेले आहे शाळेचं आणि हा आदर्श पायंडा यांनी एकत्र येऊन अजून सुद्धा काही चांगलं काम करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपल्याला निश्चित अ, ही अ, बातमी आवडली, आपण प्रतिक्रिया देणे, आपणही कळवणे आम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर गालपडेसह मी राहुल वैवाळ, परभणी.